अरे ते शेंगावून लागायला लागले.
मला तर नाही लागले.
शेंगावून लागते ना भाई. हा, दाखव ना. मला सत्तरला पैसे मी अर्धा किलो देईल.
मीच महाग राहिलोय. Hello guys, welcome to my new blog. आता आपण क्लासला गेलो होतो, पण अचानक असं कळलं क्लासला आज सुट्टी आहे. एवढा मोठा पत्ता झालाय. आज आपण घरी जाणार होतो, ते जाणार होतो म्हणजे जाणार आहे. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे काही. तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हाला दाखवतो सगळं मी, फक्त बघत राहा काही तुम्ही.
अरे मग हेच ना.
आता आपण घरी चाललोय. घरी तरी कुणासोबत चाललोय?
हॅलो.
पुण्यात बघा कोण भेटले, दर्शन.
नाही नाही, चाललोय, थांब, स्टॉपर चाललोय, स्टॉपर गेल्यावर बघतो.
दर्शन होले भेटलाय गाईज आपल्याला. आता दर्शन होले सोबत आता घरी जाणार आहे मी. तेव्हा दर्शन होले.
हाय.
हाय.
गपरे राव, गपरे.
किती लाजतोय गाईज तो.
लोकडे चाल गेला.
ये बघा गाईज.
अरे गपरे, अरे.
चला काय दाखवतो नंतर तुम्हाला दर्शन होले सोबत.
गपरे, अरे गपरे.
दर्शन होले सोबत आज दाखवणार सगळं मी तुम्हाला. गाईज, दर्शन आपला काहीतरी बनलाय. दर्शन काय बनलास रे तू? दर्शन सांग रे.
राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक.
बघितलं काहीच, काहीतरी बनलाय तो आणि काहीतरी करून दाखवलंय त्याच्या जिंदगीत.
भेटला, अवॉर्ड भेटला.
काय भेटला?
उत्कृष्ट स्वयंसेवक म्हणून अवॉर्ड भेटला.
बघितला का? बिझी माणूस आहे तो. अवॉर्ड पण भेटतोय, राष्ट्रीय स्वयंसेवा पण म्हणतोय. नाही, काहीतरी करून दाखवले. मित्र लय भारी आहे हो गाईज. मीच महाग राहिलोय. हॅलो गाईज, आता आपण आलोय घरी. सकाळी तुम्ही बघितलं आम्ही पुण्यात होतो. आता मी घरी आलोय. आता बघितलं आपण, बघितलं म्हणजे इतकं खुश वाटतंय ना इथं आल्यावर.
काय काय घरी आल्या आल्या फिरायचं आलं.
<laughs> घरी आल्याला फिरायचं आता. ये बघ, आता आपण कुठे आहे? शाहूनगरला. म्हणजे आपण गाडी काढली शाहूनगरला, सोडा बिडा पितो, नंतर आपण आपल्या हाची सुरुवात करतो ब्लॉगची. मग आता आता काय करणार टाइमपास करणार, मी दाखवतो तुम्हाला नाही का असं पूर्ण असं ब्लॉग. तुम्ही फक्त लाईक करा चॅनलला. काय करा आणि आणि काय करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब. का आता फॉलो करा म्हणतो काय?
फॉलो फॉलो पण करा आम्हाला काही नाही का.
युट्यूबला फॉलो.
लवकरात लवकर आपल्याला हे करा आणि काय करू नका काही दाखव.
फक्त आमचे ब्लॉग बघत राहा.
आणि आमचे ब्लॉग बघत राहा काहीच. पण आता कसं दिसतं ते सांगा. आपण काय तिथं स्वतःचे स्वतः कपडे धुवावं लागतात म्हणून मी काही तिकडे काही कपडे इतकं घालत नाही. तेच आपलं नाईट पॅन्ट टी शर्ट. आणि इकडं आल्यानंतर आपण काही कपडे सुट्टीच नाही, जे नवीन दिसत ते अंगात कोंबतोय नाही का.
आमचे आमचे बघत आम्ही कसे साधे कपडे घालतो.
मग आता तू साधे कपडे घालतो का? तू तर सगळे बेकार घालतोय, चांगले घालतोय.
साधे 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 कपडे काही नाही.
आमचे साधे असते काही.
काका.
काका, काका, काकाला गाडी खाली यायचंय काही. चला.
अननस नेलो अननस. सांग तर बा. लोक विचारायचं की कितीला आहे?
हा, विचार विचार विचार. हे आहे ना.
अरे ते हे तर नाव बी माहित नाही आपल्याला. लोक काय विचार, जिथं नाव माहिती तिथं विचारायचं नाही. त्याचं नाव बी माहित नाही, लोक काय अरे.
काही जात आम्ही परत त्या भैयाकडे चाललोय. आता पियुष बोलणार आहे, मी नाही बोलणार.
ते बोलणार आहे काय?
ते बघा, ते भैया तिथं आहे.
होय, काय है भैया?
सिंगाडा, सिंगाडा.
हाँ.
सिंगाडा.
सिंगाड़ा. वो क्या होता है? सिंगाड़ा क्या होता है भैया?
एक मिनिट खाऊन बघा ना.
काय असते बाबा?
बघ ना.
हा शेडा.
गाईज, आता आम्ही हे खाणार आहे पियुष.
ये कैसे रहते?
हे फ्रूट असं ते दादा, काय ते.
हा का?
हा, पौष्टिक आहे, कॅल्शियम साठी चांगला आहे. अर्धा तुम्ही द्या, अर्धा दादाला दे.
दे दे दे. बघ कसं लागते. अरे ते शेंगावर लागायला लागले.
मला रताळ्यावर लागायला लागले काही.
शेंगावर लागते ना भाई?
हा, दाखव ना. तुम्हाला 70ला पाव, 120ला अर्धा किलो आहे ते.
गाई, रताळ्यावर लागायला लागले मला.
माहित
काय हा, शेंगदाण्यावर लागायला लागले.
शेंगा म्हणजे ते शेंगा असतात ना, शेंगा. हो, पडले का? कसलं लागायला लागलं.
हा.
किती घेतात ते? 1 किलो, अर्धा किलो?
भारी लागतं काय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या इथं.
चल चला गाई, जातो आम्ही.
खाल्ले रे? हो, जाऊ का भैया?
ए बाय. काही फुकटच्या पाकट गेलो, एक खाल्लं.
यार, मस्त लागते. कॅल्शियम साठी चांगला असते म्हणला भैया.
काय चांगला. आता रातोरात हाईट वाढणार आपली.
हाईट का काय?
कॅल्शियम हाईट वाढते ना. गाईज, आता हे बघा, ही पोरं, हे बघा.
शिले उचली, शिले उचली बघ, शिले उचली, फाटलं नाही.
तसं आहे का?
उचली बघ.
हा, शिलाई उचलवली. बघितलं गाईज? डेंजर आहे हो, हे बघा एक कार्यक्रम.
तू फाटलं जर माणसं असतं ना तरी तुला शिवून नसेल तरी.
आता आम्ही खेळणार बॅडमिंटन.
काय बोल?
हे एक, दोन, ते एक, तीन, मी एक, चार आणि एक येतोय.
मुळे कुठे गेला आहे आमचा?
हा.
मुळे.
मुळ्या पण येतोय, मुळ्या युऱ्या.
त्या मुळ्याला मूळ वेळ झालेला आहे.
काय झालंय?
मूळ वेळ.
मुळे.
ते ऑपरेशन करायला गेले डॉक्टर.
डेंजर आहे हो तू. चला काहीच आपण दाखवतो आता तुम्हाला खेळताना. हॅलो गाईज, आता बॅडमिंटन खेळून खूप दम लागलाय. सगळे पोरं पण गेले. आबी तिथं बसलाय. कसं आहे आबी?